काही आहे.
हा?
टेकड्यावरती तर काही आहे म्हणलं.
नाही नाही, तिथे गेली ना. चालेल ना, आपण डायच्या बी चाललो ना. पुरं प्लस पडणे पाहिजे. बापरे, काय ती चालली क्वालिटी आणि काय ते पाडा घे का रे? पाडा घे ना.
काही नाही, डफळली किती ती ड्रेंचिंग फायद्यात राहिली थोडक्यात.
हो, बस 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 बस, त्याच्यावरच चालू आहे ती. बरं दोन ना, दोन केल्या ना.
एक केली का दोन केल्या बरं?
अरे मागच्या वेळेस तुझ्याकडून नेलं नाही का मग ते परत?
अरे हा हा हा, नंतर एकदा तू नेलं होतं, राईट.
तो रागच होता ना मला त्या गोष्टीचा. मला सोनी झाडं येऊ राहिले बघ, येड्यासारखं करू नको मला.
ती म्हणजे तू ज्यावेळेस ते मरायला आलेले झाडं पण तुला जिवंत वाटायला लागले, त्याच्यामुळे तू दुसऱ्या वेळेस हां.
हां हां, ती दुसरी केली म्हणजे नको मारून घ्या ती म्हणून अडकत नाही झाला मी.
किती सगळी टोटल?
आता ही बस 4.25 एकरचा प्लॉट आहे, त्याच्यातून समजा तो अर्धा एकर गेला, 3.75, आणि 10 मिनिट गेले, 3.5 तर पक्क्यामध्ये.
हो. ही थोडी डावी आहे नाही का, इथं थोडं टक्कल टक्कल बसलं आहे.
हा, इथे इथे
हाच पट्टा समजा.
हा, तेच चालू ना.
तिथं उगवण शक्ती कमी होती का काय झालं होतं?
नाही, तिथं कायम कायम पाणी थांबलं तिथं.
हा जो पट्टा. अच्छा.
तिथं थोडंसं वर आहे तिथं कोणताही पाऊस झाला तिथं तिथं तिथंच थांबायचं.
हां हां हां, हे गड्डं आहे थोडं इथं. हम्म, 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 हम्म. पण काळीच्या रानामध्ये मला नाही वाटत या वर्षी लोकांच्या तुरी वाचल्या असतील.
हां,
आता हे फुल काळीचं रान येणार आहो.
मग हे बघ इथं गेल्या बघ,
हां,
इथं गेल्या. इथं काहीच नव्हतं, लय बारीक बारीक झाड होते, पण आले ते कसं तरी.
डायरेक्टच टक्कल पडल्यासारखं होणार होतं असं तुला वाटत होतं.
नाही, हां हां, तुमचं हे काय करू रे, काढू गवत काढू धांद्या यार, काय तुरी तुरी काय पेट करणार ती.
काही गरज नाही आता. पण आता या पट्ट्यात काही नाही पण ना, जर झाड असतं एखादं तर मग समजू शकलंस.
तुरीला बिलगलेलं आहे ना, थोडी ताकद कमी लागेल ना.
काही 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 नाही होत त्याला, असं मला वाटतं. नाही तर तसं मग अशा या पट्ट्या पट्ट्यामध्ये काय एखादा दिवस घालवून होऊ शकतात, जर काढायचंच असेल तुला तर.
साऱ्यात इथं इथं बघ, इतकं टक्कल डाव
हम्म, हम्म, हम्म.
याला काय आता याला डाव तुरी तर अशी पाहिजे संतोष.
हम्म. तू आता समजा जे धरलंय त्याच्यात हे पण मायनस केलं ना, हे टक्कल पण.
हा मग मायनस केलं मी ते.
हम्म, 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 हम्म.
हे 10 गुंठे, ते 10 गुंठे, हे 20 गुंठे मायनस करून टाकलं मी. डाव इथं पाहायला पाहिजे ना यार.
हा प्रश्नच नाही ना. या इथून हे असं तर ते जिथून मग सऱ्या एकदम भारी दिसू लागल्या तिथपर्यंत.
हा, बस या हे बस बस
हे हा, या साईडने भरलं आहे.
इथून भरलाय. हा,
मग हे किती बसेल तुझ्या अंदाजे एवढं टक्कल?
10 गुंठे भरले.
10 गुंठे. आणि खालचं ते जिथं पाणी साचतं असं अर्धा एकर,
ते ते 10 गुंठे. नाही, तिकडचं पण 10 गुंठे.
जिथून आपण आलो.
हा,
पण तिथं याच्यापेक्षा चांगली आहे सुनील.
नाही पण धरून घेतलं ते नाही, शेवटपर्यंत नाही पोहोचले ते.
बर बर बर.
झालं. म्हणजे हे जर एक तीन तुकडे तीन कोपऱ्यावरचे सोडले तर बाकी काही विषय नाही.
हा, बाकी काय कुठं नाही की याच्यापेक्षा उजवीची मग आपण झालं का? ये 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 ना.
या
ठीक आहे.
इथं तर तुझ्या डोक्याच्या बरोबरही नाही हवा मध्ये.
हां
आणि ही अशी जर पाहिली तर सगळी एकदम जबरदस्त रे.
हां, असे तर पुरीच भारी जिंदगी.
त्या बाबळीजवळच्या गड्ड्या.
तरी पण तू सांगतो मी आलो आलो आपण इथं मधले गेले एक 7-8 तास, तिथून ते 7-8 तास गेले.
हां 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 हां.
ह्या इथं एक दोन 5-7 तास आहे, पण छोटे 5 फुटावरच गेले.
हे जे गड्डं दिसते मध्ये ते तिथं
हां हां हां, आणि पुढे असं मी ना 4.25 एकर मग 30 गुंठे काढून सारखे डायरेक्ट
3.25च धरली.
बस 3.25 सारखी धरली. राहिले काटाचं मग काय काय म्हणजे याला बसतो जरा ऐक याला पाहिजे
ऊसाची कंडिशन पाय ना काय झाली.
पाहिजे पाऊस येतो या
या हे झाड तर काय.
मग नुसतं घे ना गुंड्या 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 गुंड्या
शेतकरी बंधूंना नमस्कार. मी संतोष धुमाळ. आजची तारीख आहे 24 ऑक्टोबर 2025 आणि आता हे मी माझ्या मित्राच्या शेतात आलेलो आहे, सुनील गंगवाल.
पुढे इथे येस.
याच्यात काय समस्या होती, तसा सुनील गंगवालचा केमिकलवरती प्रचंड अभ्यास आहे, काय करावं लागतं ते पण आहे, पण आमच्या नादी लागून लागून हळूहळू जैविक गोष्टी करणं सुरू केलं होतं. सुनील गंगवालचा जो एक प्रॉब्लेम आला होता, जो एक जनरली मरीचा असतो, तर आपण आधी त्याचाच परिचय करून घेऊ आणि विचारू. सुनील गंगवाल नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुझं पूर्ण नाव आणि पत्ता सांग.
सुनील कुमार कैलासचंद गंगवाल, राहणार वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. बरं, काय समस्या होती या तुरीमध्ये?
समस्या म्हणजे आपण ज्यावेळेस आलतो दाखवलं होतं त्यावेळेस पूर्ण आपले झाडे मरत होते. मतलब 8 दिवस अगोदर असं होतं की बा आपण आज जाऊ उद्या जाऊ, त्याच्यामधून बरेचसे झाडं मेलते गुडघ्याच्या आतमध्ये तुरी होती त्यावेळेस.
बरं.
नंतर मग तुला आणून दाखवलं, आपण ती ट्रीटमेंट केली आणि ती ट्रीटमेंट ती ड्रिंचिंग करून तेव्हापासून आजपर्यंत एकही झाड जळालेलं नाही.
नाही. आणि ही जी आपली जैविक ट्रायकोसुडोबॅसिलसची आपण ड्रिंचिंग केली, त्याच्या आधी तू तुझ्या डोक्यात काय आणायचं होतं किंवा तू काहीतरी आणलं होतं ड्रेंचिंगला का फवारणीला?
हां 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 हां,
तर ते केमिकलमध्ये होतं.
हां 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 ते पण तू म्हणे सुनील हे मारून बघ. आणि परत मन ऐकायला तयार नाही म्हणून परत दुसरे पण तेच ड्रिंचिंग केली मी तुझ्याकडे.
ट्रायकोसोडोबॅसिलस. दुसरी ड्रेंचिंग का केली तू? कारण पहिली केली त्याच्यात काही झाडं
तर झाडं मेलेले होते, ते झाडं परत जिवंत झाले, त्याला पालवी फोडली.
हां.
परत प्रिकॉशन म्हणून म्हणलं परत मोठे पाऊस चालू आहे, परत हे झाडं वरपळतील, परत त्याला हे होईल, इजा पोहोचेल, म्हणून म्हणलं हे पालवे फोडलं ना त्याला अजून एक देऊन टाकू, म्हणजे जे राहिले साले मेलेले आहे त्याला थोडंसं जोमानी आणि पूर्ण मेलेल्या झाडाला पालवी फुटली, हे विशेष आहे.
हां. वाढ. त्याच्यामुळे तू दुसरी ड्रेंचिंग.
याच्यात आनंद आहे. म्हणून या तुरीला जितके टाकले होते, जे जळाले होते, त्याच्यानंतर जितके तुरी झाडं उभे होते तितके पूर्ण आतापर्यंत एकही जळालेलं नाही.
<laughs> हां. नाही. लागवड जून महिन्यातली का तारीख सांगता येईल?
13 जून, 13 जून.
13 जूनची लागवड आहे. 13 जुलै, 13 ऑगस्ट, 13 सप्टेंबर आणि 13 ऑक्टोबर, 3 महिने होऊन गेले त्याच्यावर आहे.
हां हां फुलोरा आहे.
आणि आता तर काय विषयच येत नाही, फुलोऱ्यामध्ये आलेली आहे. आता याच्यावरही आम्ही एक जैविकची फवारणी करणार आहे. याच्यावरती कुठेही आम्हाला इमामेक्टिन वापरायची इच्छा नाही आहे.
नाही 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 वापरायची नाही.
असं औषध जे अर्क फवारलं जाणार आहे की ज्याच्यामुळं फुलोऱ्यात पण वाढ होईल, आळीलाही कंट्रोल करेल, ॲज अ टॉनिक म्हणून पण ते काम करेल. त्यांनी याला वखराची पाळी वगैरे मारून घेतलेली आहे. तर असे अनुभव आहेत <clears throat> शेतकऱ्यांचे. यासाठी तुम्ही बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीचीही काळजी आणि खिशाचीही काळजी. साधारण 4 एकरला त्यावेळेस तुला एका ड्रेंचिंगचा खर्च किती आला होता?
मग आपण 4 लिटर घेतलं होतं समजा 2200 रुपये.
म्हणजे 2200 रुपये लागले. 2200 रुपये 4 आणि 4 एकर पुन्हा 2200.
हां, नंतर पण 4 घेतले होते, 4 लिटर 2200 रुपये. पण पण त्यांनी नंतर काय त्यात कंटेन्स आहे कळालं नाही, पण फुटवा बी केला, वाढली बी जोमदार वाढ बी झाली, हिरवेपणा बी आला, साऱ्याच त्याला गोष्टीला.
ओके. बरं, याला खत काय टाकलेलं आहे?
खत काहीच नाही, ते अगोदर टाकलं होतं 20-0-13.
किती बॅग टाकल्या 4 एकरला?
3 3.
3 बॅग. याच्या पलीकडं काही नाही.
नाही, काहीच नाही.
तर असा खर्च कमी करणं आजकाल काळानुसार गरजेचं झालेलं आहे. धन्यवाद.